सुख असो वा दुःख, आनंद वा वेदना, भाव जिथे मोकळे पुरवतात सारे डोहाळे. सोहळे हे आगळे वेगळे, बंध नाजूक कोवळे, हळवे नाते हे न कळे, कधी कुठे कसे जुळे. मैत्री सुंदर पान आयुष्याच्या पुस्तकातील निरंतर सोबत करतील, आयुष्यभर पुरून उरतील. जोडताना नवी पाने जुनी निखळत नसतात, नसले रोजच भेट तरी आठवणीत उलगडत राहतात. अंतर आणि दुरावा अपवादच इथे खरा, निसटलेल्या सुंदर क्षणांचा ऐवज सांभाळतो धुरा. ठेव जपुनी सखे पान माझ्या मैत्रीचे, समृद्ध तुझ्या पुस्तकात मोरपीस हे प्रीतीचे. मर्म या नात्यात खोल खोल मनी, न मागता खतपाणी बहरते क्षणोक्षणी. वर्षामागून वर्षे सरली, इतिहास जमा गाठीभेटी, सुगंध मैत्रीचा नेहमी दरवळत राहील जीवनी. जग गेले पुरते बदलुनी, पडले अंतर आपल्यातही, आजही जुन्या आठवणी डोळ्यात आणतात पाणी. सुकलेल्या जीवाला सुखद आठवणींचे दान, काळ लोटला कितीही ताजेतवाने मैत्रीचे प्रत्येक पान.